लोकसभेच्या रणधुमाळीत भौगोलिकदृष्ट्या दुर्गम असलेल्या महाबळेश्वर तालुक्यात इमाने इतबारे निस्वार्थीपणे तुतारीचा प्रचार करणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे निष्ठावंत महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाशजी भोसले यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने उत्साहात साजरा. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
पुढे की या बाबा, तुम्ही दोघी या बहिणी बहिणी पुढे, आम्ही मागत थांबतो.
वहिनी मागं कशाला विचार.
ऐका, भाजलं का? भाजलं का?
म्हणून मी फटाकडा वाजवत नाही.
ए, शूट कर, शूट कर, शूट कर.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday
Bhosale Saheb,
happy birthday to you. वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.
जळलं बिळलं काय?
हम्म. केक जरा प्रत्येक जणाचा.
जॉन.
चला या शुभता पुढे या. आज मुद्दा म्हणून आवीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून शुभेच्छा देत असताना कॉम्रेड गोविंद पानसरेंचं शिवाजी कोण होता हे पुस्तक आवर्जून प्रेझेंट करतो, कारण माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत दोनशे एकावन्न पुस्तकं शिवाजी कोण होता हे आपण लोकातनी वाढदिवस किंवा इतर कार्यक्रमातनी सदिच्छा भेट शुभेच्छा म्हणून आपण दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आज आवीला वाढदिवसाची ही भेट देत असताना इथून पुढचं आयुष्य निरोगी, सुखसमृद्धी, आरोग्यदायक आणि भरभराटीचा लाभो. कारण आवीसारखा कार्यकर्ता महाबळेश्वर सारख्या थंडावीच्या ठिकाणी तालुकाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लाभणं खरं म्हटलं तर हे आमची जमेची बाजू आहे. आणि कार्यकर्ता सर्वसामान्य आहे, टिपिकल कॉमन मॅन आहे, चळवळी.